कामगार मंत्री खाडे यांनी सुरक्षा रक्षकांच्या गणवेश रंगबदली संदर्भात बैठक आयोजित केली होती. यावेळी अनेक संघटनांचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. माय बळीराजा सुरक्षा रक्षक, वाहन चालक आणि जनरल वर्कर्स युनियनचे कोषाध्यक्ष मारुती झाडे व कार्याध्यक्ष डॉक्टर अभिलाष डावरे, तसेच स्वाभिमान सुरक्षा रक्षक न्याय संघटना न्याय संघटनेचे अध्यक्ष अश्विनी सोनवणे, सरचिटणीस प्रथमेश आल्हाट, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक युनियनचे माधवराव भोसले यांचे सुपुत्र ॲडव्होकेट अजिंक्य भोसले, लक्ष्मणराव भोसले, संदीप घुगे, संजय पाटील, भारतीय मजदूर संघाचे अविनाश मुंडे, अनिल पारधी, तीर्थराज बडमे आणि सतीश दुनेदार तसेच महाराष्ट्रातील सर्वच संघटनांच्या प्रतिनिधींनी गणवेश बदल करण्यासाठी एकमताने पाठिंबा दिला. त्यांच्या अनुषंगाने कामगार मंत्री खाडे यांनी यावर शिक्कामोर्तब करून निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश शासनाला दिले. तसेच सदर गणवेश येत्या 10 वर्षात बदली करता येणार नाही असे आदेशही दिले. कामगार मंत्री यांनी दिलेल्या निर्णयामुळे समस्त सुरक्षा रक्षक जवानांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी सुरक्षा रक्षकांना संदेश दिला आहे की आता तुमच्या वर्दीमध्ये बदल झाला आहे, परंतु त्या वर्दीचा कोणीही अवमान करू नये, योग्य प्रकारे वर्दीचा वापर करावा असे माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनी अनिल सोनावणे. आज मी पुण्याहून इकडं आलेली आहे. मला हे म्हणायचं आहे की आता 2018पासून जे मी संघर्ष करत आलेली आहे त्याचं फळ आज आम्हाला मिळालं आहे. आज गेल्या महिन्यामध्ये 27 तारखेला मी 3 दिवस उपोषण केलं होतं. अक्षरशः पाण्यामध्ये चिखलामध्ये बसून ते उपोषणचा काहीतरी उपयोग झाला, त्याचा फायदा झाला आणि आज ते त्या उपोषणामुळे आज आमची बैठक लागलेली आहे. मंत्रालयामध्ये जी बैठक लागलेली आहे तिथे प्रत्येक सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म जो आहे त्याबद्दल आज बैठक होती. 10 वर्षापासून आम्ही हे लढा करतोय की युनिफॉर्म बदली व्हावं म्हणून, पण युनिफॉर्म काय बदली होत नव्हते. मी उपोषणं करायची, मंत्री बदली व्हायचे, परत लढा करायची, परत बदली व्हायची मंत्री लोक, मंत्री महोदय, असं करत करत शेवटी आज आमचा निर्णय लागला. प्रत्येक सुरक्षा रक्षक आज माझा सुंदर दिसेल, चांगला दिसेल आणि प्रामाणिकपणे माझा सुरक्षा रक्षक ड्युटी करेल ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि आज जे बैठकामध्ये जो कपडा निवड झालेली आहे ह्याचं ते कपड्यामध्ये प्रत्येक सुरक्षा रक्षकाचे जेवढे आपले युनियनवाले आहे सगळ्यांनी एकमत करून ते कपडा निवड केलेली आहे आणि तो कपडा आता पास पण झालेला आहे. फक्त आता पुढे जाऊन तो कसा म्हणजे कुठला घ्यायचा आहे, कशाप्रमाणे घ्यायचा आहे त्याची मीटिंग लावणार ते लोक. आणि पण आज कपडा पास झालेला आहे.
याबद्दल मी मंत्री महोदयचा आभार मानतीये, कामगार मंत्री साहेब खाडे साहेब आणि मंडळाचे जेवढे अधिकारी आहे आणि माझे सुरक्षा रक्षक आणि जेवढेही आज महाराष्ट्रामध्ये जेवढे युनियनवाले आहेत त्यांचे मी आभार मानतीये. मी एकटीने लढा घेतला म्हणून मी बोलत नाहीये, सर्वांचेच मी आभार मानते की त्यांच्यामुळे आज आपला प्रश्न मार्गी लागलेला आहे. असं काही त्यांनी मला लेखी दिले नाहीये, पण त्यांनी म्हटलेले आहे की आता जे मंडळाचे अधिकारी डोके साहेब आहे त्यांनी सगळं लिहून घेतलेले आहे, आता सॅम्पल पुढे जाणार आहे आणि ते मी पुढे पुढे पाठपुरावा करणारच आहे. असं नाही की पाठपुरावा करणारच आहे, फॉलोअप घेणारच आहे. आता अजून एक 8-10 दिवस जाऊ द्या, परत मी पुन्हा मुंबईला येणार आहे आणि त्याचा फॉलोअप घेणार आहे.
संघर्षाला आज वाचा फुटली असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक सुरक्षा रक्षक आपल्या पद्धतीने मागणी करत होता की आम्हाला खाकी वर्दी पाहिजे, खाकी वर्दी पाहिजे, चट्टेवाली वर्दी पाहिजे, म्हणजे महामंडळाला तोडीस तोड म्हणून आम्हाला वर्दी पाहिजे. या गोष्टीचा पाठपुरावा खरं म्हणलं तर सर्व संघटनेने तर केलाच, पण त्याचं श्रेय हे मोठा श्रेयातला मोठा वाटा आहे अश्विनी मॅडमला जातो आणि प्रथमेश आल्हाट जे असतात त्यांच्यावर त्यांना जातो. कारण की वेळोवेळी उपोषण करून सरकारच्या निदर्शनास आणून कामगार मंत्री बदलले तरी नवीन कामगार मंत्र्याला लक्षात आणून त्याच्या निदर्शनास आणून की भाई वर्दी बदलणं किती अवघड आहे. आम्ही प्रॅक्टिकली रस्त्यावर आम्ही प्रॅक्टिकली काम करत असताना आम्ही जेव्हा महापालिकेकडे जातो तेव्हा त्यांचं एकच म्हणणं असतं की आम्हाला खाकी वर्दी पाहिजे, आम्हाला तुमचे गार्ड नको. हे त्यांचे प्रत्येकाचं म्हणणं असतं. आम्ही स्वतः संघर्ष करतो, कोर्टातनं ऑर्डर आणतो, तरी पण शेवटी विषय येऊन त्या खाकी वर्दीवर अडकतो. आज योगायोगाने मॅडमचं उपोषण झालं. उपोषणानंतर कामगार मंत्र्यांनी शब्द दिला की मॅडम सकट सर्व संघटनेवाल्यांना बोलवणार आणि तो निर्णय आपण फायनल करू. त्यांच्या एवढ्या 2 वर्षाच्या परिश्रमाने आज आपण सर्व संघटनेने एकमत झालो. एकमत झाल्या कारणाने जो ऐतिहासिक निर्णय झाला त्या निर्णयाचं आपण सगळ्यांनी स्वागत करूया आणि मॅडमना त्याचं श्रेय देऊया. जेणे मेहनत केली त्याला श्रेय देणं गरजेचं आहे. ह्याच्या पुढेही सर्व आपण संघटित राहू, एकत्र सगळ्या संघटना एकत्र राहू, सगळ्यांची मेहनत ह्याच्यामध्ये आहे, सगळ्यांनी एकत्र राहू आणि भविष्यात कुठलं संकट आलं किंवा कुठली मागणी असेल तर त्या मागणीसाठी आपण सर्व एकत्र उतरू. एकत्र उतरल्यावर सगळ्या संघटनेने काय होतं हे आज सगळ्यांना डोळे उघडून कळलेलं आहे. त्यामुळे माझी मागणी वेगळी किंवा तुझी मागणी वेगळी पत्र टाकून काही होणार नाही. सर्वांनी एकमत करून जेव्हा निर्णय होतो तेव्हा तो निर्णय कामगार मंत्र्यांनाही मान्य करावा लागतो आणि त्यांना तो निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळे मला सर्वांना हीच विनंती आहे की सर्वांनी एकत्र राहा. नवीन वर्दी लागू झाल्यानंतर माझ्या सुरक्षा रक्षणाने एकच म्हणणं आहे की आता त्या वर्दीमध्ये खाकी रंग चढणार आहे तुमचा. खाकी रंगाला आपल्या महाराष्ट्रात आणि देशात प्रचंड मान आहे. तर त्या मानाच्या अनुषंगाने आणि आपले प्रतिस्पर्धी जे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत कोण आहे आपले प्रतिस्पर्धी, तर त्या प्रतिस्पर्धीच्या अनुषंगाने आपल्याला आपली नोकरी 8 तास कशी व्यवस्थित करता येईल, कसं आपल्याला डिसिप्लिनमध्ये राहता येईल, कसं आपल्याला मॅनेजमेंटला 100% देता येईल, या अनुषंगाने प्रत्येक सुरक्षा रक्षकाने आपली 8 तास ड्युटी चोख बजावायची. कारण की तुमच्या अनुषंगाने तुम्ही जो आदर्श ठेवणार आहे त्या अनुषंगाने भविष्यात ज्या महापालिका असतील, भविष्यात ज्या कंपन्या असतील ते आपले मंडळाचे गार्ड तुमच्या नोकऱ्या बघून घेणार आहेत. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की खाकी वर्दीचं काम जरी झालेलं असलं त्याचं मान ठेवायचं काम, त्याच्याबरोबर नोकरी व्यवस्थित करायचं काम हे तुमचं असणार आहे.
मी अश्विनीताईंचे स्वागत करतो. आज जो 2017 पासून त्यामध्ये झाडे साहेब असतील, डावरे साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, अश्विनीताई असतील, रवींद्र भले असेल, 2016 पासून जो आम्ही संघर्ष, जो लढा चालू केला होता, आज खऱ्या अर्थाने त्याला यश आलेलं आहे. आणि त्या यशाचं प्रमुख कारण म्हणजे आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी जो अश्विनीताईंना दिलेला पाठिंबा, यामुळे शक्य झालं. वेळोवेळी मंत्रिमंडळ बदली व्हायचं, वेळोवेळी संघर्षाची भूमिका चेंज होत राहायची, वेळोवेळी मॅडम चिखलामध्ये असे उपोषणाला बसायचे. आणि त्या अनुषंगाने खरोखरच मी एक नेतृत्व करत असताना अत्यंत जवळून त्यांची लढाई बघितलेली आहे आणि ती पाहत असताना मनाला वाईट वाटायचं, कुठेतरी असं मनाला चुरचूर लागायची का एक महिला असून आज इतका मोठा संघर्ष करते, चिखलामध्ये राहते आणि लांबून लांबून सुरक्षा रक्षक पाठिंबा द्यायला येतात आणि आज खरोखर आनंद झाला साहेब.
नमस्कार, माझं नाव अनिल पारधी, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजूर संघ. आज कामगार मंत्री महोदयांनी सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाबाबत म्हणजे रंग बदलण्याबाबत बैठक आयोजित केली होती. बैठकीमध्ये अनेक संघटना या ठिकाणी सहभागी होत्या. त्याच्यामध्ये महाराष्ट्र सुरक्षा रक्षक न्याय संघ, महासंघ, परत <clears throat> अशा भरपूर संघटना, त्याची माय बळीराजा अशा संघटनेचे प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये <clears throat> मंत्री महोदय स्वतः त्याच्यामध्ये अग्रेसिव्ह होते, म्हणजे रंग बदलण्याबाबत, म्हणजे ते जे सुरक्षा म्हणजे संघटना प्रतिनिधी जे काय प्रश्नचिन्ह उपस्थित करणार होते ते उपस्थित करण्याबाबत त्यांनी सुद्धा कुठला चान्स दिला नाही. म्हणजे आणि जो काही रंग म्हणजे अजून मनामध्ये जे काही खंत होत्या, बाबा आम्हाला खाकी हवा या, हे काहींनी मांडण्याचा प्रयत्न केला. पण कामगार मंत्री यांचं म्हणणं असं होतं, आतापर्यंत समजा लष्करी असून द्या किंवा खाकी गणवेश असून द्या, ते जे वापरतायत त्याच्या पलीकडे आपल्याकडे असे 4 रंगाचे शेड आहेत, ते आतापर्यंत कोणीच वापरलेले नाहीत, आपण त्याच्यामधला चॉईस करणार आहोत. त्याचे सर्व सॅम्पल्स त्यांच्याकडे उपलब्ध होते. त्यापैकी 4ही सॅम्पल त्यांनी सर्व प्रतिनिधींना दाखवले आणि त्याच्यावरती जे काही कोबरा नावाचा जो काही ड्रेस आहे, म्हणजे रंग आहे, म्हणजे थोडक्यात तो पॅरामिलिटरी साईज सारखाच आहे, तो रंग सर्वानुमते त्यांनी सर्वांच्या एकमताने तो रंग पास केलेला आहे. आणि त्याच्यावरती असं सांगितलं का तो पुढील 10 वर्षापर्यंत त्याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप करू शकत नाही, हे स्पष्ट कामगार मंत्री यांनी सांगितलं. आणि पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्याचं जे काही परीक्षण असेल, जे काही टेंडर असेल, त्याची क्वालिटी असेल, हे सर्व काही गोष्टी तपासून तो आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी, सर्व प्रतिनिधींनी, सर्व संघटनांनी कामगार मंत्री महोदयांचे आभार मानले. आणि याच्यानंतर मागील 8 वर्षापासून जो लढा लढत होते. मग त्याच्यामागं महाराष्ट्र सुरक्षारक्षक महासंघ असो, महाराष्ट्र सुरक्षारक्षक न्याय संघटना असो, त्यांच्यामार्फत अश्विनीताई सोनवणे मॅडम असो, असे अनेक संघटनांनी या वर्दीचा रंग बदलण्यासाठी मागील 8 वर्षापासून जो काही प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आज अखेर संपुष्टात आली. म्हणजे जेने जे काही स्वप्न बघितलं होतं रंग बदलण्याचं, तो रंग आज बदलला आहे. त्याच्यामुळे सर्व सुरक्षा रक्षकांच्या प्रतिनिधी, सुरक्षा रक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलेल, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा.